नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर लड्डा आणि आज एक नवीन विषय घेऊन आपण भेटतोय. मित्रांनो, दिव्यांगजनाचे हाल, दिव्यांगजनाची परेशानी, दिव्यांगजनाच्या कोणत्याच मागण्या मनातून न विचार करणं आणि न पूर्ण करणं ही गोष्ट तुम्हाला मला सगळ्याला रुटीन झाली. रुटीन हे कमी की काय, तर दिव्यांग, बोगस दिव्यांग सध्या प्रकरण ते Pooja khedkar, अरे खोटं दिव्यांग प्रमाणपत्र घेतलं, खोटं सगळं बोलून भलू करून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये पुन्हा नाटकं. हे सगळं चालू असताना नगर जिल्ह्यामध्ये बनावट दिव्यांग प्रमाणपत्र तयार करणारे 4 जणांवर गुन्हा दाखल झाला. कसं काय होतं बनावट दिव्यांग प्रमाणपत्र? बरं, कारण सांगताना सांगितलं जातंय की जे स्वावलंबनचं सेंट्रल गव्हर्नमेंटचं पोर्टल आहे त्याचा गैरवापर केला गेला. काय बनवताय, काय सांगताय, पोर्टलचा गैरवापर होतोय? अहो, गैरवापर केला गेला नाही, तुम्ही केला, तुम्ही केला हो, कारण तुम्हाला देणं घेणं नाही हो, तुमचं फक्त चिरीमिरीचा खेळ, चिरीमिरी मिळाली विषय संपला. खरा दिव्यांग तिकडं तडपडत राहू. अहो, खऱ्या दिव्यांगजनाची टक्केवारी मनातून विचार करण्यासाठी, कारण बरेच दिव्यांगजन म्हणतात माझ्यावर अन्याय होतो, अन्याय झाला, त्याच्यासाठी तुमच्या मनात काही नाही. एक दिव्यांग, खरा दिव्यांग, जो की समजा अस्थिव्यंग, माझ्यासारखा दिव्यांग आहे, जो दिव्यांग एसटी स्टँडला एसटीने फरफटत येतोय, चालताना त्या कंडक्टरला दिसतंय हा दिव्यांग आहे म्हणून, आहा तिथं माणूस की नाही, बिलकुल नाही. आणि हे बोगसवाले तोंड घेऊन स्वतःचं कार्ड पुढं करणार आणि हे व्हॅलिड झाले. वारे वा धंदा, वारे वा दिव्यांगाची चेष्टा, क्रूर चेष्टा. आणि त्याच्यामध्ये त्या नगरच्या प्रकरणामध्ये 2-3 बडे आणि 1 केकान असे 4 जण आहेत आणि ते सापडले नाही सापडले माहित नाही. याच्या उपर जाऊन सांगतो, 19 जुलै 2024 ते 3 ऑगस्ट 2024 या दरम्यान बोगस दिव्यांग शोध मोहीम माझ्या स्क्रीनवर पाहतोय. आमदार बच्चू कडू यांचं हे पत्र आहे आणि आयुक्तांना, दिव्यांग आयुक्तांना. त्याच्यानंतर त्या 19 जुलै 2024 ते 3 ऑगस्ट 2024 या कालावधीतील बोगस दिव्यांग प्रमाणपत्र शोध मोहीम राबविली होती. त्या शोध मोहिमेमध्ये आता पाहताय तुम्ही इथं, त्या शोध मोहिमेमध्ये जवळजवळ 359 हे सगळे दिव्यांग आहेत. तुम्ही बारकाईने बघा, ही यादी देतोय मी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, ही यादी जर बघितली तर त्याच्यात सगळ्यात जास्त लो विजन आणि हेअरिंग इम्पेअरमेंट हे सगळ्यात जास्त बोगस दिव्यांग आहेत. माफ करा, सगळ्यात जास्त बोगस दिव्यांगमध्ये सोपं जात आहे ना, ते प्रमाणपत्र द्यायला एकदम सोपं जात आहे. त्याच्यामुळं लो विजन आणि हे इम्पेअर्ड हेअरिंग ह्या गोष्टी. तर काही ठिकाणी माहिती आहे का तुम्हाला, काही ठिकाणी फक्त दिव्यांगच असं लिहिलंय. दिव्यांग म्हणजे काय, 21 प्रकारापैकी कोणता प्रकार आहे तो? ओके, एक ठिकाणी तर दिव्यांग प्रकारच माहित नाही, अरे वा अरे वा, आणि ह्याच्याकडे प्रमाणपत्र आणि त्यांनी नोकरीसाठी दिलेले ते, ओ not applicable एक ठिकाणी लिहिलेले, एक ठिकाणी हँडिकॅपच बऱ्याच ठिकाणी लिहिलेले, बऱ्याच ठिकाणी ई लिहिले, त्यालाच माहिती ई काय ते. काही ठिकाणी खेळाडू, खेळाडू हा दिव्यांग प्रकार आहे, खेळाडूंनी दिव्यांग प्रमाणपत्र घेतलं ही गोष्ट मान्य आहे, पण खेळाडू हा दिव्यांग प्रकार आहे. 21 प्रकारच्या दिव्यांगामध्ये खेळाडू पण येतं का? त्याच्यानंतर डी, त्याच्यानंतर HD, त्याच्यानंतर NA म्हणजे not applicable, त्याच्यानंतर PWD B, त्याच्यानंतर LV, त्याच्या अरे काय काय अब्रेव्हिएशन्स वापरलेत, काय काय शब्द वापरलेत. आणि ही यादी ही प्रत्यक्ष दर्शनी हे सगळे बोगस आहेत. काय कारवाई झाली आतापर्यंत? बरं, कारवाई झाली नाही झाली हे नंतर बघू. मग त्या कारवाईसाठी कलेक्टरना पत्र द्यावं लागतंय, जिल्हाधिकारी, सर्व जिल्हाधिकारी कार्यालय, की या सगळ्या गोष्टीचा संदर्भ घेता असं असं या या तारखेच्या दरम्यान 19 जुलै 2023 ते 3 ऑगस्ट 2024 दरम्यान एवढे एवढे बोगस दिव्यांग सापडले होते 359. त्या दिव्यांगावर काय कारवाई झाली, त्याचा अहवाल काय आहे आणि या गोष्टीची सगळी गोष्टी व्यवस्थित व्हाव्या, नाहीतर मग आम्हाला आंदोलन करावे लागेल. एवढी मोठी यादी समोर येऊन बच्चूभाऊ सारख्या माणसाला जर म्हणावं लागतंय आंदोलन करावं लागेल, तर याला मात्र एकच वाक्य, आंधळ दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय, अशाच प्रकारची गत झाली ना. म्हणजे यादी तुमच्या समोर येते ती पण एका त्या 15-20 दिवसाची. अहो खरं जर शोधायला गेलं ना, हजारो दिव्यांग आहेत, हजारो. रस्त्याने चालता येता दिव्यांग दिसतो तो कधीच तो बिलकुल दिव्यांग नसतो, तोंड घेऊन दिव्यांग म्हणून जगतो तो, आमच्या ताटातली भाकरी खातो तो, भाकरी आमच्या ताटातली. आणि हेच असलं ढिम्म प्रशासन, काय होणार आहे, चौकशी होते, इथून तिथं फाईल जाते, हो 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 आम्ही बघितलं. अरे काय बघितलं तू, काय बघितलं? लटकून त्याला फासावर. तो दिव्यांग तुम्हाला नाही यातना कळायच्या, जे दिव्यांग नाहीत ना ते अधिकारी फिधिकारी बसले, तुम्हाला काही नाही कळायचं, तुम्हाला फक्त एवढं कळतंय, एवढं कळतंय. एवढं जर नसतं कळतं, हे एवढे मोठे बोगस कसं काय तयार होते? तुम्हाला फक्त एवढं कळतंय, तुम्हाला खऱ्या दिव्यांगाच्या भावना कळूच शकत नाहीत, कळूच शकत नाहीत, कारण ते आम्हाला कळतंय, आम्ही भोगलंय, आम्ही भोगतोय आणि आम्ही भोगत राहणार आहे. 1500 रुपयाची पेन्शन वाढवून द्यायला कंटाळा येतो, वाढवून द्यायला कंटाळा येतो. परवा 4-5 दिवसापूर्वी एसटीचं एक परिपत्रक आलं, सगळ्या गाड्यामध्ये आरक्षण वगैरे. त्याच्यापेक्षा ठीक आहे, एसी गाडीमध्ये तुम्हाला नाही परवडत, मान्य आहे, पण बाकीच्या सगळ्या साध्या गाड्यामध्ये तुम्ही सवलतीच्या दरामध्ये तिकीट का नाही जाहीर केलं? त्याच ठरलेल्या गाड्याचं तिकीट आणि नवीन गाड्यामध्ये फक्त आरक्षण वगैरे या गोष्टी. एक गोष्ट मात्र मी शासनाचा आभार मानतो, धन्यवाद मानतो की अगोदर होतं गाडी सुटायच्या या वेळेस अगोदर याच ठिकाणी यावं आणि तिथून पुढेच बसावं आणि त्याच्यानंतर पुन्हा काय करावं, गपचूप उभा राहावं. त्याच्यानंतर पुन्हा काय करावं, कंडक्टरची विनंती करावी. त्याच्यानंतर पुन्हा काय करावं, तो दिव्यांगजनाच्या जागेवर बसलेला व्यक्ती निर्ढावलेला बेशरम तो दिव्यांगजनाची सहानुभूती पण विचार करत नाही आणि दिव्यांगजनाचा अधिकार या गोष्टीचा अधिकार फिधिकार त्याला कळणार नाही, त्याला एकदा दाखवल्याशिवाय कळणार नाही. आपण पण दाखवत नाही. बरेच दिव्यांग मला बोलतात की सरकार दरबारी ज्यावेळेस ते जातात त्यांच्यावर अन्याय होतो, पोलीस स्टेशनला जातात त्यावेळेस त्यांची दाद घ्यायला कोणी तयार नसतं. दिव्यांग हक्क कायद्यानुसार का नाही लावत तुम्ही दिव्यांग हक्क कायद्याची कलम? का नाही लावत? दिव्यांग हक्क कायदा 2016 तुमच्या प्रत्येक अधिकाऱ्याने वाचलाय का? वाचणं तुमचं कर्तव्य नाहीये का? तुमच्या प्रत्येक जिल्ह्याचा SP या गोष्टीची तुम्हाला माहिती देत नाहीये का? ज्यावेळेस तुमची दर महिन्याला मीटिंग होते त्या मीटिंगमध्ये दिव्यांग हा विषय निघलाच नाही का? कशाला निघन? काय फायदा आहे त्या विषय निघून? दिव्यांग हक्क कायदा 2016, त्या दिव्यांग हक्क कायद्यानुसार दिव्यांग दिलेले अधिकार या गोष्टीची जाण जर तुम्हाला नसन तर मग ते जगाच्या लेवलवर दिव्यांगाच्या हितासाठी केलेल्या सगळ्या मुवमेंटचा उपयोग काय? उपयोग काय? हा बरोबर आहे ना, उपयोग आहे ना. कारण या गोष्टी फक्त कागदावर ठेवायच्यात. आमचा असा शुद्ध मनसुबा आहे. तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणा. आम्ही दिलेन कागदावर दिव्यांगजनासाठी हे लिहिलेन कागदावर, दिव्यांगजनासाठी असं असं लिहिलेन कागदावर, बस तेवढ्यातच समाधान माना आणि खितपत जगा. हीच बोलण्याची वेळ प्रत्येक दिव्यांगाला, हीच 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 गोष्ट प्रत्येक दिव्यांगाला भोगावी लागते. भोगण्याच्या मागचं कारण पण आहे आपल्यात पडलेली वेगवेगळी फूट. मी मोठा तू मोठा, याने काय केलं तर नाही माझं श्रेय, याचं श्रेय, त्याचं श्रेय, आणि या श्रेयवादामध्ये आपण विभागले जातोय आणि विभागले गेल्यामुळं आपली एकी होत नाहीये. तर आजच्या व्हिडिओतून मात्र एक पक्क बोलतोय, काय होणार नाहीये मला माहिती. इथं पण सगळं झालेलं असन जे काय व्हायचंय ते. ही जी यादी तुमच्या समोर दिसते ना, या यादीमध्ये सगळं झालेलं असन जे काय व्हायचं ते. हे बघा इथं SD म्हणजे काय, NA म्हणजे काय, या ठिकाणी दिसतंय NA म्हणजे काय. हे अशा प्रकारचे दिव्यांग, अरे बापरे. आणि प्रमोशनसाठी या सगळ्या प्रमाणपत्राचा वापर, नोकरी लावून घेण्यासाठी या सगळ्या प्रमाणपत्राचा वापर. आणि एक Pooja khedkar प्रकरण समोर आलं म्हणून ही काय म्हणायचं त्याला, सारवण्याची प्रक्रिया असं तर म्हणलं तर चालणार नाही, वावगं ठरणार नाही. आता जे चालू आहे ना, नाही हे अशी तपासणी व्हायला पाहिजे, बोगस शोधायला पाहिजे वगैरे, पण ही सारवण्याची प्रक्रिया फक्त आणि फक्त Pooja khedkar प्रकरण समोर आल्यामुळे. Pooja khedkar प्रकरणाच्या अगोदर किती दिव्यांग किती वर्षापासून स्वतःच हक्काचं हिरावून बसलेले आहेत, त्यांच्या जागेवर किती बोगस दिव्यांग मांडी घालून गांडोळासारखे बसलेले आहेत, याचा शोध कधी घेणार आहेत? फक्त कागदावर घोडे नाचून शोध होणार नाही. आणि बच्चूभाऊ सारख्या जर माणसाला म्हणावं लागत असेल आंदोलन करा, तर ही शोकांतिका आहे. शासन दरबारी या गोष्टीचा विचार व्हायलाच पाहिजे. तुम्ही बाकी सगळं करताय, सगळ्यांना खुश करण्याचा प्रयत्न करताय, मग दिव्यांगांनी तुमचं काय घोडं मारलं, काय पाप केलं दिव्यांगाने असं? अहो जन्मता त्याच्या नशिबी पाप आलंय हो.
जन्मताच नशिबी पाप घेऊन जन्मलेला तो दिव्यांग, आणि आणखीन तुम्ही त्याला त्रस्त करताय, त्रास देताय. बस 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 बस. आणि माझं स्पष्ट मत आहे, दिव्यांगाच्या नशिबी फक्त एवढंच राहणार आहे. अहो, तुम्ही वैयक्तिक दिव्यांग हिताचं काहीतरी बघा. तुम्ही कमीत कमी प्रत्येक नगरपालिकेसाठी एक पत्र काढा की जसं ग्रामपंचायतमध्ये दिव्यांगजनांना 50% घर टॅक्समध्ये सूट आहे, तशीच सूट नगरपालिकेमध्ये देण्यात यावी. प्रत्येक नगरपालिकेत, प्रत्येक महानगरपालिकेत हे जरी काढलं ना तरी वैयक्तिक दिव्यांग हिताचं तुम्ही काहीतरी केलंय हे दिसल आणि यामुळे दिव्यांग खुश होईल. आता निवडणुकीचं वारं वाहत आहे, त्याच्यामध्ये सगळ्यांना खुश करण्याचा प्रयत्न आहे, फक्त दिव्यांग सोडून. कारण एक गट्टा नाहीये, टक्केवारी कमी आहे, वेगवेगळ्या ग्रुपमध्ये डिवाइड झालेला आहे. चलू द्या, कितपत पडू द्या, पण आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी मात्र आपल्याला एकत्रच यावं लागेल. बऱ्याच ठिकाणी बोगस सापडला, बोगस दिव्यांग सापडले, आम्ही यादी दिली, त्याची तपासणी करून पुन्हा फाईल गुंडाळून बंद. कुठं जाते ती फाईल? का नाही त्या फाईलचं एंड होत? का ते बोगसला फासावर नाही लटकवलं जात? टाका ना त्याला 10-15 वर्ष जेलमध्ये. 1, 2, 4 दिव्यांगावर अशी कठोर कारवाई करा ना, होऊ द्या ना एकदाच. कशाला करणार? आणि काय नाही, ही बडबड करून पण काहीच उपयोग नाही, काय होणार नाही. हे फक्त कागदावरचे घोडे कागदावर नाचवले जातील आणि विषय तिथंच थांबणार आहे. आजच्या व्हिडिओतून मात्र एक शासन दरबारी मी विनंती करतोय, हे जे बोगस दिव्यांग आहेत, कमीत कमी यादी हातात असलेले, बच्चू भाऊनी यादी दिलेले हे जे बोगस दिव्यांग आहेत, कमीत कमी या बोगस दिव्यांगांना तरी घरी पाठवा ना, घरी पाठवा. ही यादी बघितलं, ह्याची तपासणी बी करायची गरज नाही, ह्यांची फेर तपासणीची गरज नाही, सगळे सगळे बोगसच दिसते ते. हा बरं नाही येत ना, मग हे नाही तरी स्वतःहून समोर यायचं ना, आमचं बघा आमचं खरं आहे. मग कोण कुठं समोर आलंय का, कोणाची तपासणी झाली का, कोणी कोणाला बोलवलंय का, बोलवलं असलं त्याचा पुढचा अहवाल कुठे आहे? आणि हे जर सगळं असेल तर बच्चू भाऊला आंदोलन करावं लागेल असं का म्हणावं लागतंय? आजच्या व्हिडिओत एवढंच मित्रांनो, यानंतरचा आणखीन एक व्हिडिओ दिव्यांग हिताचा घेऊन आपण नंतर भेटू.